बातमी आहे malvanची. malvan येथील राजकोट किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साठ फुटी ब्रॉन्झ धातू पुतळा उभारणीच्या प्रत्यक्ष कामाला आज तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरुवात. या भव्य दिव्य पुतळा मूर्तिकार शिल्पकार राम सुतार यांचे सुपुत्र अनिल सुतार यांच्याशी लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनलच्या माध्यमातून संवाद साधला. पुतळा उभारणीच्या कामा वेळोवेळी मी स्वतः इथे उपस्थित राहणार असल्याचं मूर्तिकार अनिल सुतार यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले.
अ, नमस्कार, लोकनिर्धार न्यूज चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण कोकणामध्ये आहात आणि कोकणामध्ये येण्याचं मुख्य कारण म्हणजे छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे अ, जे बांधकाम आहे ते तुमच्या कंपनीला आहे. तर त्याबद्दल सुरुवातीला अ, तुमच्या मनात काय भावना आहेत? कोकणामध्ये येऊन तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे उभारणार आहे, तर काय सांगाल?
नमस्कार. अ, मला खूप आनंद आहे की आम्ही malvanला येऊन हा पुतळा करतोय आणि तोही विषय म्हणजे पुष्कळ मोठा पुतळा, साठ फुटाचा पुतळा आहे. तलवार सहित साधारण ऐंशी फुटाचा होईल हा. आम्हाला खूप आनंद आहे की आम्हाला हा अ, म्हणजे योग आला इथे बनवण्याचा.
अ, नक्कीच अ, कोकणामध्ये तुमची ही अ, कलाकृती पहिलीच आहे की या अगोदर सुद्धा कोकणात तुम्ही
नाही, कोकणात ही पहिलीच प्रतिभा हे असणार पुतळा आपला.
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांची कोकणातील तुमची पहिलीच अ, कलाकृती आहे.
हो, पण महाराष्ट्रात बरेचसे पुतळे आम्ही लावले शिवाजी महाराजांचे. अश्वरूढ पुतळे लावले, म्हणजे पुण्याला आहे, कळवणला आहे, अ, पुण्याला एअरपोर्टला सुद्धा आहे. तर असे बरेचसे लातूरला असे लागलेले पुतळे.
अ, नक्कीच. याआधी जीवनकाळात अनेक मूर्ती आपण घडवल्या आहेत, तर अ, ह्या कोकणातील malvan राजकोट येथील मूर्तीचं वैशिष्ट्य काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
वैशिष्ट्य म्हणजे या ध- धर्तीवर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले आणि त्यांची हिस्ट्री आहे पुष्कळ पाठीमागे, आणि त्या निमित्ताने इथे जे पुतळा जे पूर्वी पण बांधला होता त्याचं जे अ, जसं उभं राहण्याची पोज होती, तलवार उगारलेली होती, तर त्याच धर्तीवर अ, आम्हाला सांगितलं गेलं की अशी तलवार उगारलेली पाहिजे आपल्याला. पण यावेळेस की मागच्या वेळेस थोडा छोटा पुतळा होता आणि जो पण म्हणजे पडला वगैरे, तर यावेळेस जरा अ, खबरदारी घेऊन एक चांगलं स्ट्रक्चर डिझाईन करणं हे ते सगळं आमच्यासाठी एक चॅलेंज होतं. पण इथे हवा खूप चालते आणि शिवाय म्हणजे समुद्राकाठी असल्यामुळे इथे दगड जो आहे तो अ, चांगलाच आहे दगड तसा, पण ज्या हाईटचा आपण पुतळा करतोय त्यासाठी जरा जास्त खोल जा-, जावं लागलं आम्हाला. आणि आता चबुतरा बनला आहे आणि आजपासून आम्ही, अ, ब्रॉन्झचे जे पार्ट्स आम्ही आणलेले आहेत ते आम्ही लावण्याला सुरू, सुरुवात करू. आज जरा पूजा करायची आहे, त्यानंतर आम्ही ते काम सुरू करू आज.
नक्कीच अ, तुम्ही आताच अ, एका शब्दाने उल्लेख केला की या अगोदरची जी घटना, तर अ, त्या घटनेचं काही तुमच्यावरती दडपण वगैरे असं काही?
नाही, दडपण काही नाही. म्हणजे आपली आपली पद्धत असते करण्याची काम आमच्या, म्हणजे कारण आम्ही इतके मोठे मोठे पुतळे आतापर्यंत केले आहेत, आम्हाला एक्सपिरियन्स आहे आणि आम्ही कसं म्हणजे स्ट्रक्चरल इंजिनियरची हेल्प घेऊन त्याचे स्ट्रक्चर डिझाईन करणं, I T करून त्याचं पास करून घेणं, हे सगळे वस्तू आम्ही करून घेतो कुठल्याही पुतळ्यासाठी, मोठ्या पुतळ्यासाठी. तर त्या दृष्टीने आम्हाला असं काही विशेष चॅलेंज असं नाहीये, जसं दुसरे काम तसेच आहे. पण आम्हाला आनंद याचा आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा इथे आपल्या हाताने घडतोय आणि ते साठ फुटाचा, म्हणजे मला नाही वाटत की याच्यावर मोठा कुठे पुतळा शिवाजी महाराजांचा असेल महाराष्ट्रामध्ये.
आणि साधारणतः किती महिन्याचा कालखंड अ, एकंदरीत हे काम पूर्ण व्हायला लागेल?
अजून दोन महिने, म्हणजे आजपासून धरलं तर दीड दोन महिने लागतील.
म्हणजे साधारण आता हा मार्च सुरू झालेला आहे.
हो, म्हणजे एप्रिल एप्रिल पंधरा पर्यंत आहे प्रयत्न, एप्रिल पंधरा पर्यंत करण्याचा.
एप्रिल. अ, कारण का अ, संपूर्ण जनतेची, malvan जनतेची किंवा अजूनही जे काही आहे तर त्यांची अशी मागणी आहे की हे काम उशीर झालं तरी चालेल, परंतु पहिल्याचे काही होता नाही, पुनरावृत्ती काही होता नाही आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने हा पुतळा व्हायला हवा.
हो, त्याची आम्ही खबरदारी घेतोय आणि आमचंही लक्ष असतं की लोक कसं होईल, पण जो वेळ लागेल तो लागेल, कारण काय समुद्राकाठी आहे, ऊन ऊन जास्त आहे, कसे लोक काम करू शकतील काय ते तर कदाचित रात्री कमी काम करावं लागतील आम्हाला, त्याच्यावर डिपेंड करतं आणि जेवढा वेळ लागेल ते तर योग्यच राहील.
आणि साधारणतः तुमची ही जी कामगिरी चाललेली आहे तर तुम्ही स्वतः येऊन इथे अ, वरवर देखरेख अ, करत असता?
हो हो, माझी टीम एकदम परफेक्ट आहे, म्हणजे आम्ही खूप मोठे मोठे पुतळे केलेले आहेत आणि आमची टीम सक्षम आहे आणि माझं म्हणून म्हणून येणं होत आहे.